ओम नमः शिवाय. श्रावण महिन्यातील चौथ्या सोमवारचे व श्रीकृष्ण जन्माष्टमीचे सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आहे माझा पशुपती व्रताचा चौथा सोमवार व श्रावण महिन्यातील चौथा सोमवार. त्यासाठी मी ही थाळी तयार केली आहे. शिवामूठसाठी मी जवस आज जवळचे शिवामूठ आहे व हे सर्व सामग्री मी पशुपतिनाथ व्रतासाठी तयार केली आहे. पूर्ण मनपूर्वक व भक्तिभावाने पूजा केल्यावर पशुपतिनाथ व्रत आपले पूर्णपणे सफल होतेच. त्यासाठी मनोभावे पूर्ण थाळी तयार करून मग मंदिरात घेऊन जायची. हे सर्व सामग्री व 108 बेलपत्र. मंदिरात गेल्यावरती अगोदर गाभाऱ्यातील पिंडीचे दर्शन घेतले. पार्वती मातेचे पण दर्शन घेतले.
मागायचं, चूक मागायचं हा. चला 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 पटकन.
नंतर मी आपण जे पशुपतिनाथ व्रताचे पिंडीचे जे पूजा करतो तेच पाचही सोमवारची त्याच पिंडीचे आपण पूजन करायचे, दुसऱ्या पिंडीचे करायचे नाही. मी ह्या पिंडीचे माझा हा चौथा सोमवारची पूजा आहे पशुपतिनाथ व्रतासाठी. अगोदर पूर्ण अभिषेक करून घेतला. पूर्ण श्रद्धेभावेने मनपूर्वक पूजा केल्यानंतर आपल्याला देव नक्कीच पावतो.
आता बेलाचे पान वाय त्रिदल.
नंतर पूजेचे सर्व साहित्य मी पिंडीवर मनपूर्वक प्रदान केले.
आणि शेषावंदी संगती या ते हे ते विडोस्त भवतरम अक्षमा परिभुज नमत्या स्वायुधायण तथा दृष्टभव्यमुतरे भव्यम तव नन पर्यटे धर्मणे
नंतर एक कणकीचा दिवा जो आणला होता तो मी फुल खाली अर्पण करून नंतर मग त्याच्यावरती कणकीचा दिवा मांडला व प्रज्वलित केला. धूप दीप लावून सर्व पूजा केली.
धावतेभ्यो च नमो नमः सभाभ्यो सभापतेभ्यो च नमो नमः आव्यधिने भव.
नंतर बेलपत्र वाहण्यासाठी मी पहिल्या बेलाला चंदनाचे टीका लावून घेतला व तो बेल मी महादेवाच्या पिंडीला अर्पित केला व नंतर 108 बेलपत्र नामस्मरणाने जपाने शिवाच्या पूर्ण बेलपत्र वाहिले.
नम दुदुम्बाय च नम दुदुम्बाय च अनन्याय च नम दुष्टवे च प्रमुषाय च नम दुष्टवे च प्रमुषाय च नम दूताय नम वर्षाय च वर्षाय च नम मेघ्याय च विद्युताय च नम विग्रहाय च तल्पाय च नम वात्याय च रेश्म्याय च नम वास्तव्याय च वास्तुपाय च नम सोमाय च रुद्राय च नम ताम्राय च अरुणाय च नम शंगाय च पशुपतये च नम उग्राय च भीमाय च नम उग्रवधाय च दुरेवधाय च नम हंत्राय च हनेशाय च नम
पूर्ण बेलपत्र मंत्र उपचार करून वाहिले व पशुपतिनाथ यांचे मी ज्याच्यासाठी व्रत केले ते माझे सुफल संपूर्ण व्हावे ही मनोकामना केली.
नम शमय च आता पाणी घालायचं बंद करा. आता सगळ्यांनी बेलाची पान
श्रावण महिन्यातील चौथा सोमवार सगळ्यांना आनंदी मंगलमय जावो हीच.